नमस्कार, मी शिल्पा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. सर्वप्रथम मी महिला शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला नमन करते आणि त्याचबरोबर त्यांना आज असणाऱ्या टीचर दिवसा दिवसाच्या म्हणजे सॉरी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक त्या गुरुला, प्रत्येक त्या शिक्षकाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येक त्या टीचरला शिक्षक दिनाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. मला माझ्या आयुष्यात येणाऱ्या त्या प्रत्येक टीचरला, ज्या टीचरनी ज्या टीचरनी मला ज्ञान दिलं, मला मार्गदर्शन दिलं, की त्या मार्गदर्शनाचा, त्या ज्ञानाचा उपयोग करून आज मी स्वतः एक गुरु आहे, मी एक शिक्षक आहे आणि मी आता इतरांना मार्गदर्शन देत आहे. तर त्या प्रत्येक शिक्षकाला मला घडवण्यासाठी धन्यवाद आणि शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्यापैकी अनेकांनी हा अनुभव आपल्या शाळेतल्या लाईफमध्ये घेतलेला असेल की त्यावेळेस आपण जे स्टुडंट होतो, परंतु या एका दिवसामध्ये आपल्याला एक स्पेशल ट्रीटमेंट मिळायची की आपण टीचर बनायचो आणि आपले स्टुडंट हे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचे आपल्यावर. आणि त्या दिवशी शिक्षक दिनानिमित्त त्यांना रेस्ट असायचा, ते क्लासेस घ्यायचे नाही तर आपण घ्यायचं. तुम्हाला आठवतो का तो दिवस? अतिशय इंटरेस्टिंग दिवस होता, मजेशीर दिवस होता. मला ते आता रिमाइंड होत आहे की त्यावेळेस काय व्हायचं, मी कुठला सब्जेक्ट घेतला होता, मी काय केलं होतं, हे सगळं मला आता आठवत आहे. कदाचित तुम्हाला सुद्धा जो व्हिडिओ, माझा हा व्हिडिओ बघणारा त्या प्रत्येकाला ही गोष्ट आठवत असेल की शाळेत असताना आपण सुद्धा या दिवसावर, शिक्षक दिनाच्या दिवसावर आपण सुद्धा शिक्षक बनायचो, प्रिन्सिपल बनायचो, मुख्याध्यापक बनायचो किंवा चपराशी बनायचो. या प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगळा रोल असायचा आणि तो रोल नेहमी शिक्षक कशा पद्धतीने ते सगळं काही हँडल करतात, त्यांना कशा पद्धतीने म्हणजे काय काय त्रास सहन करावा लागतो, त्याचा एक छोटासा अनुभव म्हणून आपण टीचर डेच्या दिवशी आपण तो तो कॅरेक्टर करत असतो. आपण ॲज अ टीचर म्हणून स्टुडंट्सला शिकवत असतो किंवा मुख्याध्यापक बनून मुख्याध्यापकांचे काय काय कार्य असतात आणि ते किती कठीण काम असतं. आपल्याला जर बघण्यात असं येत असेल की मुख्याध्यापकांना काही काम नसेल, पण त्यांच्यासुद्धा खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदाऱ्यासुद्धा त्या विद्यार्थ्यांना समजायला हवं म्हणून त्या काळा आपण ज्यावेळेस शाळेत असायचो त्यावेळेस आपण शिक्षक बनत असायचो, शिक्षक, मुख्याध्यापक आणि चपराशी बनायचो. तर मला ती गोष्ट आता आठवलेली आहे की म्हणजे स्मरणात येत आहे की त्या ज्यावेळेस मी टीचर बनले होते तेव्हा काय घडलं. तर मग त्यालाच पुन्हा एकदा रिमाइंडर व्हावं किंवा मला परत एकदा ती गोष्ट घडवून आणायची आहे माझ्या आयुष्यात. परंतु आता मी टीच ऑलरेडी मी टीचर असल्यामुळे मी आता ती गोष्ट कशी काय घडवणार? त्यामुळे मी माझ्या महाविद्यालयामध्ये शिक्षक दिनानिमित्त तेच जे आपण शाळेमध्ये करत होतो तेच मी यावेळेस माझ्या महाविद्यालयामध्ये करून घेत आहे. म्हणजे माझे स्टुडंट यावेळेस शिक्षक बना बनलेले आहे, प्रिन्सिपल बनलेले आहे, चपराशी आणि क्लर्क बनलेले आहे. आणि हा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा आहे की या त्यांना ते कशा प्रकारे ते हँडल करते आहे. आणि तुम्ही जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मला आशा आशा करते की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा तुमच्या लहानपणीचे दिवस आठवतील, तुमच्या शाळेच्या वेळा आठवतील की ज्यावेळेस तुम्ही सुद्धा असं काहीतरी टीचर बन बनला होतात आणि त्या दिवशी तुमच्यासोबत काय काय मजेशीर घडलं होतं त्याचं एकदा परत एकदा तुम्हाला दर्शन होईल, म्हणजे ते तुम्हाला मेमोराईज होईल की काय तुमच्यासोबत घडलं होतं आणि खरंच तो एक मजेशीर अनुभव आहे. तर आज मी तुम्हाला ते सगळे क्लिप्स आज माझ्या महाविद्यालयात घडलेल्या क्लिप्स तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघा. धन्यवाद.
Welcome to my channel All in One Creation. Like and subscribe.
Sarvepalli Radhakrishnan यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करताना आमच्या महाविद्यालयातील एक द दिव दिवसीय प्राध्यापक वर्ग. ही आहे आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी जी एक दिवसीय शिक्षिका बनलेली आहे. तिला शिकवताना बघताना मला आपल्या शिकवण्यामधल्या चुका लक्षात आल्या. त्याचबरोबर ज्या आ आधीच्या लहानपणीच्या ज्या स्मृती आहेत त्या परणा परत एकदा स्मरणास आल्या. खूप आनंद वाटते आहे आणि मुलींचा अभिमानसुद्धा आहे. त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हे केलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे बघत आहोत की ह्या आमच्या महाविद्यालयाच्या लायब्ररियन मॅम आहे, म्हणजे एक दिवसीय लायब्ररियन, आणि या आहे हे एक दिवसीय प्रिन्सिपल मॅम. खरं सांगायचं तर ही पोझिशन म्हणजे माझी पोझिशन आहे. आज ही माझी स्टुडंट एक दिवसीय प्रिन्सिपल म्हणून काम करते आहे. हा आमचा स्टाफ आहे जो एक दिवसीय स्टाफ झालेला आहे, तो स्टाफ आहे टीचिंग स्टाफ. आणि आमचं वुमन कॉलेज असल्यामुळे तुम्हाला इथे महिलाच दिसेल स्टाफमध्ये. आणि हे क्लरिकल स्टाफ आहे, एक दिवसीय क्लरिकल स्टाफ. अतिशय सुंदर कामगिरी केली.
आशा करते की तुम्हाला सुद्धा ते दिवस आठवले असेल आणि मला सुद्धा आजचा दिवस खूप स्पेशल वाटला.
खूप सुंदर गेला माझा आजचा दिवस. त्याबद्दल माझ्या प्रत्येक स्टुडंटला धन्यवाद म्हणते. त्यांनी खरंच खूप सुंदर असं काम केलेलं आहे. माझा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला असेच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करा. धन्यवाद.